आज जर बघितलं ना तर पुरुषांना कसं की एकाच वेळी दोन कामं जमत नाहीत, परंतु स्त्रिया एकाच वेळी चार कामं करू शकते.
बरोबर. हो.
त्याचं कारण काय? तर त्याचं कारण मागेच दडलेलं आहे. जसं बोलतात की स्वभावाला औषध नाही, म्हणजे जर प्राण्यांच्या माइंडला ट्रेन करता येऊ शकतं तर माणसाच्या का नाही?
हो. नमस्कार, मी वृषाली पालकर. आपल्या चॅनलवर आधी नकारात्मक विचारांचं मूळ हा व्हिडिओ प्रदर्शित झालेला आहे आणि त्या चर्चेमध्ये मला एक प्रश्न आवर्जून असं विचारावासा वाटलेला त्यावेळेला, पण तो राहून गेला. आणि ते म्हणजे आपण निगेटिव्ह गोष्टींकडे सतत लक्ष केंद्रित करत असतो, म्हणजे आपलं लक्ष नेहमी ल निगेटिव्ह गोष्टींकडेच वळत असतं. उदाहरणार्थ मी सांगेन, एखाद्या न्यूजपेपरवर दोन बातम्या आहेत, एक सकारात्मक आहे, एक निगेटिव्ह आहे. जसं एखाद्याचा सत्कार होत आहे आणि दुसरीकडे एखा एखादा दरोडा पडला आहे, ॲक्सिडेंट झाला आहे, अपघात झाला आहे किंवा एखाद्याचा खून केलेला आहे कोणी. तर अशा गोष्टी आपल्याला नेहमी आकर्षित करत असतात. तर आपलं लक्ष वरती न जाता आपले जिथे निगेटिव्ह गोष्ट असते तिकडे आपले लक्ष केंद्रित होतं. आणि आता मला नेहमी सतत प्रश्न पडतो की तुम्हालाही पडत असेल की आपलं लक्ष नेहमी निगेटिव्ह गोष्टींकडेच का वळत असतं. तर ह्या गोष्टीविषयी आपण आज सरांबरोबर चर्चा करणार आहोत, कारण मला ह्या गोष्टीचं मला कारण जाणून घ्यायचं आहे आणि माझ्याबरोबरच तुम्ही पण ह्याचं योग्य मार्गदर्शन घ्याल. तर आपण ह्या प्रश्नाचं उत्तर आपण सरांकडनं व्यवस्थित जाणून घेऊया आणि त्यांच्याकडनं आपल्याला नक्कीच योग्य मार्गदर्शन मिळेल. सर, जर मला हा प्रश्न पडतोय तर अनेकांच्या मनात असा प्रश्न पडत असेल की आपण निगेटिव्ह वस्तू, निगेटिव्ह गोष्टीकडे का जास्त आकर्षित होतो?
ओके, हा प्रश्न खूप वर्षे माझ्या पण माइंडमध्ये होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी बराचसा रिसर्च केला. बऱ्याच जणांना मी विचारलं पण की ह्याचं उत्तर काय, तर साजेसं उत्तर किंवा पूरक असं उत्तर मला मिळत नव्हतं. मग लक्षात आलं की ह्याचं उत्तर जर शोधायचं झालं तर जिथून जिथे मानवाची निर्मिती झाली तिथे तिथपासून शोध घेणं गरजेचं आहे. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की जेव्हा आपण आदिमानवाचा अभ्यास करतो, म्हणजे जेव्हा आपण आपले पूर्वज कुठे राहायचे, तर जसं आता आपण घरामध्ये राहतो, बिल्डिंगमध्ये राहतो, तसं काय ते राहत नव्हते. तर कुठे राहत होते ते?
गुंफेमध्ये.
गुफेमध्ये राहत होते, म्हणजे जंगलामध्ये राहत होते, गुफेमध्ये राहत होते. आणि त्यामुळे जो माइंडसेट आहे हा माइंडसेट हा केव्ज माइंडसेट झाला, म्हणजे गुफेचा माइंडसेट झाला. तर कित्येक वर्ष, कित्येक पिढ्या ते गुफेमध्ये राहिले आणि त्यामुळे गुफेमध्ये राहत असताना आता त्यावेळी जर बघितलं, जेव्हा गुफेमध्ये राहत होते तर त्यांचा माइंडसेट म्हणजे आपले जे पूर्वज त्यांचा माइंडसेट काय असेल, त्यांचं जे मुख्य उद्दिष्ट होतं आयुष्याचं ते काय होत असेल,
की जगणं, आपलं जगणं कसं वर्षानुवर्ष राहील व्यवस्थित याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
हो, म्हणजे बरोबर. किंवा सर्व्हायव्हल म्हणू शकतो आपण.
ओके.
जसं की अ, उदरनिर्वाह करणं.
हो, बरोबर.
जगणं आणि उदरनिर्वाह करणं हेच मुख्य उद्दिष्ट होतं.
बरोबर. हो.
म्हणजे प्रगती करणं, म्हणजे जसं आज जर बघितलं तर आजचं मुख्य उद्दिष्ट काय आहे?
प्रगती करत राहाय राहायला पाहिजे.
हां, कंटिन्यू प्रगती करत राहणं हे आप आपलं आजचं उद्दिष्ट आहे.
हं.
ते उद्दिष्ट तेव्हा नव्हतं. तर तेव्हा उद्दिष्ट एकच होतं की जिवंत राहणं आणि ते सर्व्हायव्हल करत राहणं.
नव्हतं.
परंतु माइंड जो आहे ना आपला, जो तेव्हा होता ना, तशाच प्रकारे वर्क करतोय.
अच्छा.
म्हणजे कसा, की जेव्हा गुहेमध्ये राहत होता आदिमानव किंवा आपले पूर्वज जेव्हा गुहेमध्ये राहत होते, अ, तेव्हा प्राण्यांची भीती असायची.
हं. हो.
म्हणजे अ, कोण पण आपल्यावरती हल्ला करेल
हल्ला कर.
किंवा म्हणजे साप, अ, विंचू यासारख्या प्राण्यांची पण भीती असायची.
हो.
त्याच्यानंतर अ, दोन प्रकारे जर बघितलं तर पुरुष आणि स्त्री, जसं आता पण पुरुष आणि स्त्री जसं घरातली वेगवेगळी कामं करतात, तशा प्रकारे तेव्हाचे पण पुरुष आणि स्त्री तसेच कामं करत होती.
हं.
स्त्री काय करायची? मुलांचं रक्षण करायची गुहेमध्ये राहून.
हं.
आणि त्यामुळे आज जर बघितलं ना, तर पुरुषांना कसं की एकाच वेळी दोन कामं जमत नाहीत, परंतु स्त्रिया एकाच वेळी चार कामं करू शकते.
बरोबर. हो.
त्याचं कारण काय? तर त्याचं कारण मागेच दडलेलं आहे. म्हणजे त्या काळामध्ये सुद्धा पुरुष काय करायचा? बाहेर जाऊन शिकार करायचा.
बरोबर.
तर शिकार करायचा, शिकारीसाठी काय महत्वाचं असतं? फोकस.
श्रावण. हां.
शिकारीसाठी काय महत्वाचं असतं तर फोकस, म्हणजे एका जागी फोकस करणं.
फोकस. हं.
आणि त्यामुळे तेव्हापासूनचा तो पुरुषांचा जो माइंडसेट आहे हा फोकस्ड माइंडसेट झाला. म्हणजे एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित करणं, कारण तेव्हापासून शिकार शोधणं यावरतीच लक्ष केंद्रित होतं, त्यामुळे फोकस्ड माइंडसेट झाला.
बरोबर. लक्ष केंद्रित. लक्ष केंद्रित. हां. हं.
परंतु जेव्हा स्त्री ही घरी असायची, म्हणजे गुहेत असायची, आताचं घर गुहेत असायची, तेव्हा तिच्यासाठी काय असायचं तर सोबतच इकडून कोण येतंय का, तिकडून कोण येतंय का, म्हणजे कुठूनही आपल्यावरती हल्ला होईल, त्यामुळे म्हणजे चारी बाजूला तिचं लक्ष असायचं.
बरोबर. हं. हो. बरोबर. लक्ष.
त्यामुळे स्त्री ही एकाच वेळी चार गोष्टी बघू शकते किंवा एकाच एकाच वेळी चार ठिकाणी लक्ष ठेवू शकते. आता जे मी तुम्ही तुम्ही जो प्रश्न विचारात त्या प्रश्नावरती येतो की त्यावेळी आपला जो माइंडसेट होता हा कशासाठी होता की जिवंत राहणं हेच पहिलं मुख्य उद्दिष्ट होतं. मग जिवंत राहण्यासाठी पहिलं काय असायचं तर धोका. मग धोका जिकडे आहे तिकडे पहिलं लक्ष जातं.
हो.
जसं की तुम्ही आता विषय बोलता बोलता बोललात की दरोडेखोरने हल्ला केला किंवा एखाद्याचा खून झाला किंवा असे ज्या निगेटिव्ह गोष्टी असतात, ह्या निगेटिव्ह गोष्टीकडेच का लक्ष जातं? तर तिथे काय दिसतो पहिल्यांदा आपल्याला?
भीती आणि संरक्षण आपलं पहिलं मेन आपण असं बघत असतो की कुठेतरी धोका आहे.
म्हणजे आपल्याला धोका धोका हा पहिल्यांदा दिसतो तिथे.
हो.
म्हणजे आपल्या माइंडला बचाव करण्यासाठी आपला माइंड हा शोधत असतो पहिला.
शोधत असतो आपण. बरोबर.
तर मग त्यामुळे आता जो आपला माइंडसेट झालाय ना, म्हणजे आपल्याला जे पहिल्यांदा जे अ, काहीही बघितलं किंवा अं, आप- जसं तुम्ही आता म्हट- बोललात की एकाच वेळी अ, पेपरमध्ये सुद्धा दोन बातम्या असतील, एखादी वरती असेल की अ, एखाद्याला पुरस्कार मिळाला आणि खाली असेल की एखाद्याचा खून झाला किंवा एखाद्याने आत्महत्या केली, तर आपलं पहिलं लक्ष अ, खाली जातं.
हं. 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 खाली.
त्याचं कारण काय, तर तिथे काय दिसतं की जीवित जीवनाला हानी किंवा धोका आहे, तर मग तो धोका पहिला बघितला जातो.
हो, जीवित. हं. म्हणजे हे पूर्वीपासून आपल्या मनावर संस्कार करत आलेले आहेत. म्हणजे संस्कार झालेलेच आहेत तसे.
हा, म्हणजे तो ऑटोमॅटिकली झालेला आहे.
ऑटोमॅटिकली होत आलं आहे. त्याच्यामुळे त्याचे पडसाद आजही आपल्या मनावर तसेच आहेत आणि त्याच्यामुळे आपलं लक्ष सारखं-सारखं निगेटिव्ह वस्तूंकडेच जातंय.
बरोबर. बरोबर.
असं तुमच्या आता बोलण्यावरून असं समजून येतंय.
बरोबर.
तर मग ह्याच्यामध्ये बदल आपल्याला जर करायचा असेल, तर काय करू शकतो मग?
अ, करता येऊ शकतो का? तर नक्की करता येऊ शकतो. आज जर मला सांगा, अं, आज सगळ्यात अ, बुद्धिमान प्राणी कोण?
मनुष्यबळ.
मनुष्य प्राणी. आता आपण हे बघतो की प्राण्यांवरती प्रयोग करून किंवा प्राण्यांवरती प्राण्यांना ट्रेनिंग देऊन आपण त्यांचा माइंड ट्रेन करू शकतो.
हो.
बरोबर आहे?
हो.
जर प्राण्यांचा माइंड ट्रेन होऊ शकतो तर आपला माइंड का नाही ट्रेन होऊ शकत?
हो, होऊ शकेल.
शंभर टक्के.
हो.
जसं बोलतात की स्वभावाला औषध नाही असं म्हणतात, परंतु आज जर आपण जे प्राणी प्राणी संग्रहालयामध्ये बघतो की जे प्राणी हिंस्र प्राणी आहेत की त्यांचा स्वभाव काय आहे?
हो, म्हणतात. हो.
शिकार करणं,
शिकार करणं.
अटॅक करणं हा स्वभाव आहे. जसं की वाघ म्हटलं तर काय, अटॅक करणं, परंतु तो अटॅक करत नाही का?
अटॅक करणं.
तर तशा प्रकारे त्याच्या माइंडला काय केलेलं असतं?
ट्रेन केलं.
ट्रेन केलेलं असतं. म्हणजे जर प्राण्यांच्या माइंडला ट्रेन करता येऊ शकतं तर माणसाच्या का नाही?
हो.
परंतु परंतु इथे काय येतो माहित आहे? इथे मी आडवा येतो. मी म्हणजे मी नाही, मी म्हणजे आपल्यातला मीपणा, प्रत्येकामधला जो मीपणा आहे तो आडवा येतो.
हं. मी पण. हो.
आपण माणूस आहे ना अतिशहाणे झालो, त्यामुळे आपण आपण आपल्याला अ, स्वतःला शहाणं समजतो, तर मला काय बदलायची गरज आहे?
<laughs> हो.
परंतु बदलण्याची गरज आहे, कारण हे जे सगळं बॅगेज, जसं आपण ला-, लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं किंवा लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं होतं की हे आपला आत्ताचा जो माइंडसेट आहे ना, हा माइंडसेट बनण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी कारणीभूत असतात.
बरोबर.
आणि त्यातला महत्त्वाचा मुद्दा हा जो होता की तेव्हापासून हजारो वर्षांपासून आपला माइंडचा जो प्रोग्रामिंग आहे तेच असं झालंय. त्यामुळे नॅचरली जर बघितलं ना तर आपल्याला निगेटिव्ह गोष्टींकडेच आपलं लक्ष जास्त जातं. त्याचं कारण आता आपण बघितलं.
बरोबर.
परंतु जर आपण आपल्या माइंडला ट्रेन केलं चांगल्या गोष्टी बघण्यासाठी तर नक्कीच आपला जो माइंड आहे हा वाईट गोष्टीमध्ये सुद्धा चांगला बघू शकतो, वाईट गोष्टींमधून सुद्धा चांगला संदेश घेऊ शकतो.
तर मला असं म्हणायचं आहे, मी जर आज ठरवलं की मला आज निगेटिव्ह वस्तूंकडे किंवा निगेटिव्ह गोष्टींकडे माझं मन आकर्षित होतंय, तर माझ्यामध्ये मला बदलाव करायचा आहे, तर मी ते करू शकतो, करू शकते का तो बदलाव?
शंभर टक्के करू शकतो मॅडम, कारण हा जो बदलाव आहे हा जर आपण ठरवलं तर करू शकतो.
ओके.
आपण जर स्वतःहून ठरवला तर त्याच्यासाठी मार्ग खूप आहे, बदलता येतं.
ओके.
आणि आता तर एवढं सोपं झालंय, सहज झालंय, परंतु ते काम करणं आपल्याला खूप गरजेचं आहे त्याच्यावरती.
हो, कारण आता जर आपण पाहतो आहोत की आपण निगेटिव्ह वस्तूंकडे बघतोय, आकर्षित होतोय, ह्याचा दुष्परिणाम पण आपल्याला कुठे ना कुठे होत असतो आणि तो जर टाळायचा असेल, ते नुकसान जर आपल्याला नाही होऊ द्यायचं असेल, तर आपण नक्की सकारात्मकतेचा विचार करायला हवा आणि सकारात्मक दृष्टीनेच बघायला हवं. आणि ही नकारात्मक जी गोष्ट आहे ती हळूहळू आपल्या जीवनातून, आपल्या मनातून हद्दपार करता करायलाच पाहिजे आणि त्यासाठी हा बदलाव मला एक्सेप्ट करायलाच लागेल. सरांकडनं आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि आपला हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.